WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सावर्डे ग्रामपंचायतला अखेरीस यश. कोरोना कालावधीपासून मलकापूर डेपोची एसटी मलकापूर कोल्हापूर व इचलकरंजी मलकापूर इचलकरंजी अशा फेऱ्या असणारी एसटी महामंडळाची बस बंद होती. ग्रामपंचायत सावर्डे, सातवे आणि आरळे व येथील ग्रामस्थांनी कोल्हापूर आगार प्रमुख व मलकापूर आगार प्रमुख यांच्याशी वारंवार भेटून व मागणी करून आमदार विनय कोरे यांच्या विशेष प्रयत्नाने मलकापूर डेपोची अखेर सावर्डे मुक्कामी सावर्डे येथून सुटणारी सावर्डे बांबवडे व बांबवडे इचलकरंजी ही गाडी सुरू करून प्रवाशांची शालेय विद्यार्थ्यांची सोय केल्याबद्दल नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे. तसेच मलकापूर कोल्हापूर अशी अजूनही फेरी सुरू करण्याचे आश्वासन मलकापूर डेपो आगार यांनी दिले आहे. बस ऊस लावून सजवण्यात आली होती. भारत यादव यांच्या हस्ते बसला हार घालून व श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. त्यानंतर गाडीची फेरी सुरू झाली. बस चालक विजय बेटकर व वाहक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच बाळासाहेब पाटील, उपसरपंच संजय पाटील, विनायक बांदल, गुंडा यादव, भारत यादव, अरुण बच्चे, अरुण पाटील, संभाजी यादव, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. वारणा न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.